माझं आणि जॉनीभाईंचं एक खूप वेगळं नातं आहे. म्हणजे लक्ष्मीकांतचं जॉनीभाईचं होतंच, जॉनीभाईंनी मला सांभाळलेलं आहे आणि फार चांगला माणूस, म्हणजे त्याच्यासाठी. आणि मी खूप आधीपासून काम करते त्यांच्याबरोबर, म्हणजे आमचं लग्न झालं नव्हतं तेव्हापासून. उसके जैसा आदमी मैंने देखा नहीं और वो गॉड का आदमी है. आणि त्या काळामध्ये लक्ष्मीकांतला बेसिकली मला फार सपोर्ट केला आहे जॉनीभाईंनी. त्यामुळे मला माझं घरगुती रिलेशन्स आहेत, भाभीबरोबर म्हणा, मुलांबरोबर म्हणा, आमचं खूप चांगलं रिलेशन आहे त्यांच्याबरोबर. इन जनरल बाकीच्यांपेक्षा सुद्धा मी अजूनही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
मराठी चित्रपटसृष्टीमधला विनोदाचा बादशाह म्हणून ओळख असलेला लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका लक्षा. दादा कोंडके यांच्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये कॉमेडी, हसी मजाक म्हणजे खळखळून हसवणारा जो अभिनेता होता तो म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या बोलण्याचं टायमिंग हे अचूक टायमिंग ओळखून अनेक लोकांनी मोठा प्रतिसाद लक्ष्मीकांत बेर्डे यांना दिला. आता लक्ष्मीकांत बेर्डे हे जरी आज आपल्यामध्ये नसले तरीसुद्धा त्यांचे चित्रपट, त्यांचा अभिनय अजूनही मराठी प्रेक्षक रसिकांच्या मनामनामध्ये पोहोचलेला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे यांची धमाल जोडी आपण अनेक चित्रपटांच्या माध्यमातून बघितलेली आहे. पण मात्र लक्ष्मीकांत गेल्यानंतर प्रिया बेर्डे यांच्या मनामध्ये काय काय विचार आले होते, त्यांना कोणी कोणी सपोर्ट केला होता, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मराठी चित्रपटसृष्टीमधला विनोदाचा बादशाह म्हणून लक्ष्मीकांत बेर्डे याची ओळख होती. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी त्यांच्या अनेक चित्रपटामधून प्रेक्षकांना खळखळून हसवलेलं आहे. लक्ष्मीकांत यांचा चित्रपट असला की मग त्यामध्ये एंटरटेनमेंट मोठ्या प्रमाणात व्हायचं आणि तो चित्रपट अनेकांना मोठ्या प्रमाणात सुद्धा आवडायचा. पण यात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या संपर्कामध्ये प्रिया बेर्डे या नेमक्या कशा आल्या हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर लक्ष्मीकांत बेर्डे यांचं लग्न अगोदरच रुही बेर्डे यांच्याबरोबर झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू होता. चित्रपटामध्ये सुद्धा ते सुपरस्टार होते, अनेक चित्रपट ते करत होते. पण मात्र कालांतराने लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या बायकोचं म्हणजे रुही बेर्डे यांचं निधन झालं. आता त्यांच्या निधनानंतर लक्ष्मीकांत हे एकटे एकटे राहू लागले, चित्रपटाच्या सेटवर सुद्धा जाऊ लागले. पण मात्र त्यांना एकटेपणाची जाणीव मोठ्या प्रमाणात होऊ लागली. मग हे सगळं करत असताना एका चित्रपटाच्या दरम्यान त्या ठिकाणी आल्या होत्या, त्या म्हणजे प्रिया अरुण. आता प्रिया अरुण यांची जवळीक लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत वाढू लागली होती. लक्ष्मीकांत बेर्डे हे नाराज असायचे तर प्रिया अरुण या त्यांना बोलण्यासाठी त्या ठिकाणी जायच्या. कधी कधी प्रिया अरुण या त्यांच्या घरून पस्त मस्त बनवलेले जे मच्छी आहे, मासे आहेत ते बनवून आणायच्या, कारण की लक्ष्मीकांत बेर्डे यांना माशी मोठ्या प्रमाणात आवडायची, एकदम फ्राय केलेली. मग त्या मुद्दाम त्यांच्यासाठी घेऊन जायच्या आणि त्यांना ते मोठ्या प्रमाणात आवडू लागलं. अशा पद्धतीनं लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण या दोघंजणं एकमेकांच्या जवळ आले आणि मग त्यानंतर या दोघांनी लग्न केलं. पण लग्न करण्याच्या काही अगोदर या दोघांची नेमकी ओळख कशी झाली ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. अशाच एका नाटकादरम्यान लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण यांच्या ज्या आई आहेत त्यांनी प्रिया अरुण यांना एका नाटकाच्या सेटवरती आणलं होतं आणि त्या नाटकाच्या सेटमध्ये प्रमुख भूमिकेत लक्ष्मीकांत बेर्डे होते. मग त्याच नाटकाच्या सेटवर प्रिया अरुण आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची ओळख झाली. मग आता यांची ओळख झाल्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे चित्रपटसृष्टीमध्ये मोठं नाव होतं, मोठ्या प्रमाणात काम करायचे. अनेक अभिनेत्रींना लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत काम करण्याची आवडसुद्धा होती आणि इच्छासुद्धा होती. मग हे सगळं असतानाच लक्ष्मीकांत बेर्डे यांनी प्रिया अरुण यांच्या आईंना सांगितलं की एकदा प्रियाला आपल्या चित्रपटामध्ये काम करायचं सांगा, आपण तिला चित्रपटामध्ये संधी देऊ. आणि मग जो रंगत संगत चित्रपट आला होता त्या चित्रपटामध्ये प्रिया अरुण आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे दोघंजणं आपल्याला त्या चित्रपटामध्ये सोबत दिसले. त्यानंतर त्यांचा धूमधडाका चित्रपट आला आणि इथूनच या जोडीनं एक सोबत काम करायला सुरुवात केली. आता यार धूमधडाका चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली, त्याच्यानंतर त्यांचे एका पाठोपाठ एका पाठोपाठ अशी ही बनवा बनवी चित्रपट आला, थरथराट आला, धरलं तर चावतंय आला, अफलातून आला. आता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण हे दोघं काम करतच होते, पण मात्र हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा या जोडीनं धमाल करून दाखवली. ती म्हणजे हम आपके कोण, बेटा, अनाडी या चित्रपटामध्ये सुद्धा ही जोडी हिट ठरली. या दोघांनी अगदी उत्तमरित्या काम हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा केलं. मग यांच्या माध्यमातून या दोघांची जवळणूक मोठ्या प्रमाणात वाढली आणि तिकडं लक्ष्मीकांत बेर्डे यांची जी पहिली बायको होती रुही बेर्डे यांचं निधन झालं आणि मग त्याच काळात या दोघांची जवळणूक वाढली आणि 1997मध्ये प्रिया अरुण यांनी आणि लक्ष्मीकांत बेर्डे या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, 1997ला लग्नसुद्धा केलं. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा सुखाचा संसार पुन्हा एकदा प्रिया अरुण यांच्यासोबत सुरू झाला आणि याच सुखाच्या संसारामध्ये त्यांना मुलगासुद्धा झाला आणि त्या मुलाचं नाव त्यांनी अभिनय असं ठेवलं आणि नंतर एक मुलगीसुद्धा झाली आणि त्या मुलीचं नाव स्वानंदी असं ठेवलं. आता सुखाचा संसार सुरू होता. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे चित्रपटसुद्धा मोठ्या प्रमाणात चालू लागले, सुपरहिट ठरू लागले. पण मात्र काळाचा ओघ आला आणि 16 डिसेंबर 2004ला लक्ष्मीकांत बेर्डे यांचं निधन झालं. आता लक्ष्मीकांत बेर्डे यांचं निधन झाल्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीसह संपूर्ण शोकाकुल वातावरण झालं, कारण की राज्याला खळखळून हसवणारा एवढा मोठा अभिनेता हा काळाच्या पडद्याआड गेलेला होता. आणि मग त्यानंतर ज्या लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या बायको आहेत प्रिया बेर्डे, या एकाकी पडल्या आणि या एकाकी पडलेल्या असतानाच अनेक लोकांनी त्यांना धीर दिला, समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि याच माध्यमातून बऱ्याच वर्षानंतर प्रिया बेर्डे यांनी त्यांच्या काही मनातल्या भावना बोलून दाखवल्या. लोकमत फिल्मी या चॅनलच्या माध्यमातून त्यांना कोणी सपोर्ट केला, त्यांच्याजवळचं कोण आहे, कोणाबरोबर कशा पद्धतीचं कॉन्टॅक्ट आहे हे त्यांनी बोलून दाखवलं. त्या नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
<clears throat> सचिनजी, महेशजी, जॉनीभाई खूप कॉन्टॅक्टमध्ये होते. या सगळ्या ह्याच्यामध्ये जॉनीभाई जास्त कॉन्टॅक्टमध्ये होते. माझं आणि जॉनीभाईंचं एक खूप वेगळं नातं आहे. म्हणजे लक्ष्मीकांतचं जॉनीभाईचं होतंच, पण जॉनीभाई गॉड का आदमी असं मी म्हणेन, मी असं म्हणते, कारण फार चांगला माणूस, मी असा माणूस बघितलेलाच नाही आहे कुठे इंडस्ट्रीमध्ये तर नाहीच नाही.
आहेत आणि ते खूप सुंदर आहेत.
आणि मी खूप आधीपासून काम करते त्यांच्याबरोबर, म्हणजे आमचं लग्न झालं नव्हतं तेव्हापासून जॉनीभाईंनी मला सांभाळलेलं आहे आणि फार चांगला माणूस. म्हणजे त्याच्यासाठी मी एवढंच म्हणेन की उसके जैसा आदमी मैंने देखा नहीं और वो गॉड का आदमी है. आणि त्या काळामध्ये लक्ष्मीकांतला बेसिकली मला फार सपोर्ट केला आहे जॉनीभाईंनी. त्यामुळे मला माझं घरगुती रिलेशन्स आहेत, भाभीबरोबर म्हणा, मुलांबरोबर म्हणा, आमचं खूप चांगलं रिलेशन आहे त्यांच्याबरोबर. इन जनरल बाकीच्यांपेक्षा सुद्धा मी अजूनही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
ऐकलं प्रिया बेर्डे यांनी काय सांगितलं? प्रिया बेर्डे यांनी सांगितलं की लक्ष्मीकांत गेल्यानंतर अनेक लोकांनी त्यांची मदत केली, अनेक लोकांनी विचारपूस केली, कारण की त्यांचे संबंध अनेक लोकांसोबत चांगल्या पद्धतीचे होते चित्रपटसृष्टीमधले. मग त्यामध्ये त्यांनी अनेकांची नावं घेतलीत, मात्र प्रामुख्याने जॉनी लिव्हर यांचंसुद्धा नाव घेतलं आहे, कारण की लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत लग्न करण्या अगोदरपासूनच जॉनी लिव्हर आणि प्रिया बेर्डे यांचा संपर्क होता, एकमेकांच्या चांगल्या संपर्कात होत्या असं सुद्धा प्रिया बेर्डे यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर चित्रपटसृष्टीमध्ये अनेक वेळा अनेक हिरोईन, अनेक हिरो हे सुखाचा संसार सोडून 2-2 3-3 लग्न करत असतात. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये हे चित्र आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं. पण मात्र प्रिया बेर्डे यांनी लक्ष्मीकांत गेल्यानंतर दुसरं लग्न न करण्याचा निर्णय घेतला नाही आणि त्या आजही त्यांच्या दोन मुलासोबत सुखाचं आयुष्य जगत आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. एकंदरीत लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे या दोघांच्या अभिनयाबद्दल, या दोघांच्या जोडीबद्दल आणि विशेषतः लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.